Lahane ऑफिशियल या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं मी स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे आजच्या लाईव्ह येण्याच्या पाठीमागचं कारण. वेळ घालत नाही, मी मेन मुद्द्याला हात घालतो. सगळ्यात पहिल्यांदा एक थोडक्यात सारांश जाणून घेऊ आणि मेन आपल्याला काय करायचंय आणि उद्याचा आपला जो टप्पा आहे त्यासाठी आपल्याला प्रयत्न कशा पद्धतीने करायचे त्यावर आपण सविस्तर चर्चा करू. प्रथमतः आपल्या सगळ्यांनाच माहित आहे, विद्यार्थ्यांच्या कमेंटवर मी काही ते जे जे प्रश्न आहेत त्यांच्याशी एकदा चर्चा करतो आणि त्यानंतर आपण पुढे जाऊ. सगळ्यांना माहित आहे की अभिमन्यू पवार साहेबांचं स्टेटमेंट होतं, मंगळवारी आणि सोमवारी आणि मंगळवारी आपण या संदर्भामध्ये मी मंत्रालयामध्ये पाठपुरावा करतो आणि त्यानंतर आपण काय डिसिजन येईल त्याच्यावर वाट बघू. पण आता खरं सांगतो, आपल्याकडे वेळ राहिला नाही. मग आता करायचं काय? काही विद्यार्थ्यांचे दुपारी मेसेज आलते, त्याच्यामध्ये कोणीतरी डीएम साहेबांच्या म्हणजेच कृषी मंत्र्यांच्या पीएन सोबत संवाद साधला होता आणि जे संभाजीनगरचे जे व्हिडिओ होते, ज्या घोषणा होत्या त्यांना त्या पाठवण्यात आलेल्या होत्या आणि त्यांच्याकडून त्या गोष्टीचा संपूर्ण आढावा घेऊन संपूर्ण गोष्टी डीएम साहेबापर्यंत पोहोचल्या असतील, त्यांच्या पीएने त्यांच्या मार्फत पोहोचवल्या असतील, तर त्यांच्यावर त्यांचं असं भाष्य आलं वाटतं की मुलं फार कमी आहेत आणि यांना कसलीच काय म्हणता येईल की बाबा यांना गांभीर्य नाही त्या गोष्टीचं, म्हणजे ते आपल्याला सहजासहजी घेत आहे. जर कुठंतरी आक्रोश मोर्चा किंवा या आंदोलनाविषयी सगळ्या गोष्टीशी आपण एवढं लढतोय, एवढं झगडतोय, तरीही यांना कोणत्याच गोष्टीचं देणं घेणं राहिलं नाही. फक्त विद्यार्थी यामध्ये भरडला जातोय आणि काही विद्यार्थी म्हणतात की टाइमपास चालू आहे म्हणून. यावर शेवटी शेवटी मी उत्तर देईन, याला टाइमपास म्हणायचं का काय म्हणायचं ते. तर सगळ्यांना माहित आहे अभिमन्यू पवार साहेबांनी शेवटपर्यंत याच्यावर काही भाष्य केलेलं नाही. आता आपल्याकडे वेळ फार कमी राहिलेला आहे. विषय राहिला निवेदनाचा. आज सुद्धा आपली टीम मुख्यमंत्री साहेबांशी सातारा येथे भेटलेली आहे. त्यावेळेस साहेबांच्या तोंडातून शब्द परत आला की आम्ही सकारात्मक आहोत, यावर निर्णय. साहेब आणि मायबाप सरकार, तुम्ही जर सकारात्मक आहोत तर तुमचा जे मंत्रिमंडळ आहे की तुमचा जो संपूर्ण स्टाफ आहे त्यामधला एकही प्रतिनिधी साधं ट्विट करत नाही किंवा त्याविषयी बोलत नाही, ही फार विद्यार्थ्यांसाठी मोठी शोकांतिका म्हणायला हरकत नाही. आज तुम्ही अधिवेशनामध्ये जात असताना विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडता, सगळ्या गोष्टी करता आणि त्या ट्विटद्वारे सगळ्यापर्यंत पोहोचतात पण परंतु आज आम्ही दोन महिने झालं लढतोय, आज आम्ही अडीच महिने झालं लढतोय, आमच्या प्रश्नाकडे कोणीही साधं बघत नाही.
आपले निवेदन कुठं चुलीमध्ये पडले का कुठं कचरा पेटीमध्ये पडले हे त्या अधिक मंत्र्यांना आणि त्या आमदारांनाच माहित आहे. आता कितपत वाट बघायची हे आपल्या सर्वांवर डिपेंड आहे. वेळ खूप कमी राहिलाय, मी परत परत सांगतोय. आणि काय करायचे काय नाही, कमेंट थोडा वेळ थांबवा, एक दहा मिनिट मी तुम्हाला पूर्ण सारांश सांगतो आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय त्याबद्दल एक दोन मिनिटांमध्ये सगळ्या गोष्टी सांगून आपण पुढे मार्गक्रमण करू. प्रत्येकाला वाटतं की आता आपण आंदोलन केलं पाहिजे. बाबांनो, आंदोलन करणं एवढं सोपं नाही. दुपारी गणेश गोंडाळ सर असतील किंवा जे आमची कोर टीम आहे त्यांच्यावर भरपूर विद्यार्थ्यांनी निगेटिव्ह कमेंट केल्या किंवा कोणी म्हणत होतं की हा टाइमपास चालू आहे. जर आम्हाला टाइमपासच करायचा असताना तर आम्ही याच्यामध्ये पडलोच नसतो. आम्हाला काही क्रेडिट मिळवायचं नाही किंवा आम्हाला क्रेडिट सुद्धा घ्यायचं नाही. मेन विषयाकडे येण्याच्या अगोदर मला एक तुम्हाला सांगायचंय, आपण जे सध्या निवेदन देत आहोत ते आता कुठेतरी थांबलं पाहिजे. आपल्या हातामध्ये येऊन जाऊन फक्त सहा दिवस राहिलेले आहेत, सोमवार ते शनिवार, कारण रविवारी आपली परीक्षा होणार आहे. आणि जे अठरा ऑगस्टला झालं, जे की काल झालं, ते पंचवीस ऑगस्ट रोजी होणार नाही किंवा त्याची पुनरावृत्ती होणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मग त्यासाठी करायचं काय? अध्यक्ष आमचे कृषी पदवीधर युवा शक्ती संघटनेचे अध्यक्ष माननीय, माझा आवाज येतो का एकदा तुम्ही थंब दाखवून क्लिअर करा. आमचे अध्यक्ष जयदीप दादा ननावरे यांच्याशी बोलणं झालं आणि त्यांना मी पूर्ण आपला सारांश त्यांच्यापर्यंत पोहोचवला. त्यांनी एकच भाष्य केलं, विद्यार्थी तयार आहेत का हे बघणं फार महत्वाचं आहे. कारण जवळपास गेली पंधरा वर्ष ही आपण संघटना चालवतोय किंवा सगळ्या गोष्टी करतोय, पण टायमिंगला काय होते माहितीये का, आता काही विद्यार्थी रीडिंग मध्ये बसून कमेंट मारतात, सर आमचा तुम्हाला पाठिंबा आहे, सर आम्ही तुम्हाला जाहीर पाठिंबा करू, आम्ही तुमच्या पाठीमागे शंभर टक्के थांबू. पण ज्या वेळेस खरी वेळ रणांगणामध्ये उतरण्याची येते, ज्यावेळेस लढाईची वेळ येते, त्यावेळेस विद्यार्थी कसलाही सपोर्ट करत नाही. त्यावेळेस मोजके बोटावर मोजण्या इतके लोक त्यावेळी उपस्थित असतात. मग मला सांगा, सरकार आपल्याकडे तर कानडोळा करते, आपल्या प्रश्नांकडे ढुंकूनही पाहत नाही. आणि यावेळेस आपण आपल्याला ज्यावेळेस उतरायचंय, आपल्याला लढाई लढायची आहे, त्यावेळेस आपण कोणत्या मार्गाने मार्गक्रमण करत आहोत हे बघणं फार महत्वाचं आहे. मी जे तुम्हाला आज तळमळीनं बोलतोय, सगळ्या गोष्टी करतोय, मला आज बघायचंय की आपली जी टीम म्हणजे जी आमची टीम आहे हे पूर्ण तयारीनिशीच उतरलेली आहे, पण विद्यार्थ्यांचा पाठिंबा किती आणि विद्यार्थी आम्हाला कितपत पाठिंबा देऊन उद्याच्या लढाईमध्ये, उद्याच्या आंदोलनामध्ये उतरतात हे बघणं फार गरजेचं आहे, हे बघणं फार महत्वाचं आहे. आणि त्यासाठीच आपण आजच्या लाईव्ह मधून विद्यार्थ्यांना कळकळीचं आव्हान करतोय.
उरलेले सहा दिवस आणि यामध्ये आपलं नियोजन काय असेल यासाठी हा व्हिडिओ घेऊन त्या विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं आणि आपली स्ट्रॅटेजी काय असेल या संबंधित चर्चा करणं फार महत्वाचं आहे. तर ज्यावेळेस आमच्या अध्यक्षांशी माझं बोलणं झालं, त्यांनी संपूर्ण जबाबदारी घेतलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, मी तिथल्या परवानगीची जिथं कुठे आंदोलन, तुम्हाला वाटतंय ना संभाजीनगर किंवा पुणे, आपण पुण्यामध्ये सुद्धा आंदोलन करू आणि काय लागतंय परवानगी लागते, तुम्ही कसलीही काळजी करू नका. आपली परवानगी घेण्याची तयारी सुद्धा अंतिम टप्प्यात आहे. फक्त विद्यार्थ्यांचा सपोर्ट महत्वाचा आहे. मी परत परत ह्या गोष्टी का म्हणतोय, कारण एक संघटना आपण या गोष्टी सोबत घेऊन जातोय, पण त्या संघटनेच्या सोबत किती विद्यार्थी आहेत. आज तुम्ही म्हणताल ज्यावेळेस आम्ही तिथे आंदोलनाला बसू, एखादा स्पॉट ठरवला, आंदोलनाला बसला, शंभर किंवा दोनशे विद्यार्थ्यांना तिथं काहीच होणार नाही. कमीत कमी एक हजार मुलं तिथं पाहिजेत आणि तरच शासन आपली जी मागणी आहे त्या मागण्यांचं नक्कीच गांभीर्यपूर्वक त्यामध्ये लक्ष घालून त्या मागण्या लवकरात लवकर मान्य करून आपली एक्झाम पोस्टपोन होऊन त्यामध्ये दोनशे अठ्ठावन्न जागा समाविष्ट होतील. पण होणार काय तुम्हाला सांगू का, आता काल परवा कृषी शिक्षक भरतीसाठी जे की आम्ही एक अग्रेसिव्हपणा घेतला होता किंवा एक पुढाकार घेतला होता, त्यामध्ये मी स्वतः त्याच्यामध्ये स्टँड घेतला होता आणि आपले मनीष मानकर सर बी आमच्या सोबत होते. तर त्यावेळेस झालं काय तुम्हाला सांगतो, संभाजीनगर येथे जन आक्रोश मोर्चा बच्चू कडू साहेब यांच्या मार्फत झालेला होता आणि त्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना आवाहन केलं होतं की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यामध्ये तुमचा समावेश म्हणजे जेवढे विद्यार्थी आहेत तुम्ही एकत्र या आणि आपण त्याविरुद्ध लढा देऊन त्यांच्यापर्यंत मागण्या मांडणं फार गरजेचं आहे. पण ऐनवेळी असं झालं, काही बोटावर मोजणे इतकेच विद्यार्थी त्यामध्ये समाविष्ट झाले. मला एकच सांगायचंय, नेमकं आपण करतोय काय? जर आपल्याला एकत्र येणं होत नसेल, आता काही विद्यार्थी म्हणत आहेत की जर आम्ही तुमच्या नादाला लागलो, हा टाइमपास आहे, विद्या एक्झाम पुढे जाणार नाही, काही फेक मेसेज आहेत. आज दुपारी तर एक मेसेज असा होता की एक एक आमदार, मी आता नाव घेणार नाही त्यांचं, खुद्द आमदार म्हणत होते म्हणे की एक्झाम पुढे जाणार नाही आणि तुम्ही जे पुण्यातील विद्यार्थी आहेत तुम्ही ते अभ्यास सातत्याने ठेवा, परीक्षा आपली पंचवीस ऑगस्ट रोजीच होणार आहे. विषय कसा आहे माहिती का, ज्या वेळेस कोणतीही गोष्ट करावी लागते विद्यार्थ्यांना शासनाच्या विरोधामध्ये, तर आपल्याला एकच तो म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थी एकत्र येऊन त्यांच्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडणे. पण विद्यार्थी त्यासाठी तयार आहे का, विद्यार्थी एकत्र येतोय का, या गोष्टी बघणं फार महत्वाचं आहे.
तयारी जवळपास आपली पूर्ण झालेली आहे. विषय राहिला आपला बळीराम डुळे सरांचा. अनेक विद्यार्थी म्हणत होते की सरांना बोलणं, सरांशी बोलणं करा, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, सर सोबत आले तर अजून आपले विषय मार्गी लागतील. सरांशी सुद्धा बोलणं झालेलं आहे. आज रात्री त्याबद्दल एक मीटिंग घेऊन लवकरात लवकर डिसिजन. आता लवकरात लवकर हा शब्द जरी म्हणलात ना तर तुम्ही तेच म्हणालात हे टाइमपास करायला म्हणून. बाबांनो, कोणतीही गोष्ट करताना त्या संपूर्ण गोष्टीचा आढावा घेऊन, उद्या समजा एखाद्या विद्यार्थ्यावर केस पडली किंवा काही झालं तर त्याला जिम्मेदार कोण? त्या संपूर्ण परिवाराची जिम्मेदारी किंवा त्यांचा त्यांना जो सामना करावा लागणार अडचणीचा त्याचा जिम्मेदार कोण? उठलं आणि आंदोलन करणं एवढं सोप्या गोष्टी नाहीत. आम्ही तेच करतोय. आणि दुपारी जे आमच्यावर जे कमेंट मारत होती किंवा निगेटिव्ह, आता सध्याला कमेंट पण चालू आहे. तुला मी दादा आणि वाघा तुम्हाला मी सांगू शक म्हणजे इच्छितो, माझा जर तुला इतिहास बघायचा असेल ना तर कृषी महाविद्यालय लातूर दोन हजार एकोणीस ला जी स्ट्राईक मारली होती, ती स्ट्राईक एका प्रिन्सिपलच्या विरोधात होती, एका डीनच्या विरोधात होती आणि ते आंदोलन जवळपास आठ ते दहा दिवस चाललं होतं. विद्यार्थी आणि विद्यार्थिनी अक्षरशः रस्त्यावर झोपलेले होत्या आणि खिचडी तिथं शिजवून आम्ही आठ दिवस आंदोलन केलं होतं. तुला जर माझा इतिहास बघायचा असेल किंवा आमचा जर इतिहास बघायचा असेल ना तर युट्यूबला ते व्हिडिओ तू सरळ टाकू शकतोस, कृषी महाविद्यालय लातूर येथील आंदोलन. माझा इतिहास तुला समजून जाईल मी कोण आहे आणि आम्ही काय करू शकतो ते. त्याच्यामुळे तुला उत्तर देणं मला तेवढं, मी तुला तेवढ्या लायकीचा पण समजत नाही पहिली गोष्ट म्हणजे. त्याच्यामुळे तुला जर बघायचं असेल सगळ्या गोष्टी तू तू प्रत्यक्षात बघू शकतोस. मला त्या गोष्टीवर कमेंट सुद्धा करायची नाही. आणि तर टाइमपास नाही, याची भावना आहेत त्या आतून तळमळीच्या भावना आहेत, विद्यार्थ्यांच्या मागण्यांच्या भावना आहेत. इथं काही टाइमपास लावलेला नाही आपण. मला जर फेमस व्हायचं असेल ना तर उद्या आम्हाला कुठं पण आंदोलन करता येतं, एक पोस्टर लावता येतं आणि दहा पंधरा विद्यार्थी किंवा एखादी संघटना शंभर विद्यार्थी गोळा व्हायला काय लागतात मला सांगा. काय शंभर विद्यार्थी गोळा करण्यासाठी काय लागतात? काहीच लागत नाही हो. पण विषय असा आहे की जे आपलं दोन हजार तेवीस मध्ये माननीय बळीराम डुळे सर यांच्या सोबत सगळे विद्यार्थी एकजूट झालते, तीच एकजूट तुम्ही दाखवा. आपण सर्व इथं कोणता पक्ष धरू नका किंवा इथं कोणता विरोधी पक्ष नेता म्हणू नका किंवा सत्ताधारी पक्ष, आपल्या मागण्या मान्य होणं हे फार गरजेचं आहे. तुम्ही असं म्हणू नका की हे काँग्रेसचे आहेत किंवा हे बीजेपीचे आहेत. जर तुम्हाला मागणी मान्य करायचे होते तर तुम्ही इतके दिवस पोरांना झुलवत काय ठेवलं, काय ठेवलं मला सांगा ना. आणि तुमचा आमदार एकही साधं ट्विट करत नाही. आज कृषी मंत्री कुठे आहेत मला सांगा ना. कृषी मंत्री झोपलेले आहेत का आज? म्हणजे विद्यार्थ्यांच्या सगळ्या भावनांशी खेळ मांडलेला आहे. करायचं काय तर आता फक्त रस्त्यावर उतरून आंदोलनाची लढाई आपल्याला लढायची आहे. त्यासाठी मी एक कळकळीची विनंती करतोय.
बाबांनो, ही शेवटची लढाई असेल आणि ज्यांना यायचं आहे त्यांनी ग्रुप तयार करा. मला विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स बघायचा आहे, त्यासाठी हा लाईव्ह हा व्हिडिओ घेण्यात आलेला आहे. मला ग्रुप तयार करून तुम्ही किती विद्यार्थी तयार आहात मला हे दाखवून द्या. जर एक हजार विद्यार्थी जवळपास तयार असतील तर आपण ते आंदोलन करण्यात काहीतरी अर्थ आहे किंवा ते आंदोलन आपलं सक्सेस ठरेल. नसता काहीतरी त्याच्यामध्ये गट पाडून ते आंदोलन फोडून, विरोधक तर भरपूर आहेत, पावला पावलाला विरोधक आहेत, पण आपण करायचं काय हे फार बघणं गरजेचं महत्वाचं आहे. तुम्ही ग्रुप तयार करा आणि किती विद्यार्थी होतात ते मला मेसेजद्वारे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा आमची जी कोर टीम आहे याच्याशी संपर्क करून आपण त्याबद्दल निर्णय घेऊ आणि तुम्हाला कुठं आणि आपल्याला स्पॉट कोणता आहे आंदोलनाचा आणि कशा पद्धतीने जमायचे हे आपल्या Santosh Lahane टेलिग्राम चॅनलवरती संपूर्ण माहिती हे देण्यात येईल. आता वेळ राहिला नाही, आता टाइमपास करण्यासारखी वेळ आपल्याकडे राहिलेली नाही. तुमच्या काही कमेंट असतील त्या कमेंट घेऊ आणि आपण इथं थांबू. ॲग्रीचे मुलं काय करत आहेत, त्यांना एक्झाम हवी असेल तर ते का येत नाहीत पुढं? गरज ज्यांना आहे तेच पुढे येत नाहीत तर कोणी काय करेल? विषय तोच व्हायला, गरज प्रत्येकाला पाहिजे, मग विषय तेच आहे ना. तुम्ही लायब्ररी लायब्ररीमध्ये बसून जर कमेंट मारत असताल आणि म्हणत असताल की आमचा तुम्हाला फुल पाठिंबा आहे, फुल सपोर्ट आहे, मग तिथं प्रत्यक्षामध्ये येणार कोण आहे मला सांगा ना. तुम्हाला गरजच नसेल तर या सगळ्या गोष्टींची, या सगळ्या जो आपण हे पसारा मांडून ठेवलाय त्याची गरज काय मला सांगा. जर तुम्हाला खरंच लढायचं होतं आणि खरंच लढायचं असेल ना तर आता रस्त्यावरची लढाई लढा, कारण वेळ खूप कमी राहिलाय. आता आपल्याकडे वेळ नाही. परत परत सरकार सरकार सकारात्मक आहे, आपण उद्या त्यांना निवेदन जाऊन भेटून देऊ. जर सीएम साहेबांना यावर निर्णय घ्यायचा असता तर त्यांनी कालच निर्णय घेतला असता. आज परत त्यांना निवेदन देऊन ते परत म्हणतात की आम्ही सकारात्मक आहोत. मायबाप सरकारला विनंती होती, विनंती केलती आणि विनंती आहे की तुम्ही विद्यार्थ्यांच्या भावनाशी खेळू नका. बरं, सगळ्यांचे मेसेज येत आहेत की म्हणत आहेत की पोस्टपोन होणार नाही एक्झाम, पंचवीस ऑगस्ट रोजी होणार आहे. दोन गट पहिल्यापासून पडलेले आहेत, अजून पण ते गट यशस्वी आहेत. तुम्हाला म्हणलं ना, प्रत्येक टेलिग्राम चॅनलमध्ये काही पिल्ले सोडलेले आहेत, त्यांना फक्त तिकडली माहिती घ्यायची, इकडं फॉरवर्ड करायची, इकडली माहिती घ्यायची, तिकडं फॉरवर्ड करायची. असो, जे झालं ते झालं, आपल्याला त्यावर बोलण्यासाठी वेळ नाही. मी विनंती करतोय, तुमचे जेवढे तुम्ही जेवढे येणार आहात त्यांनी माझ्याशी किंवा आमच्या कोर टीमशी संपर्क साधा. मी माझ्या ग्रुपवर आमचे अध्यक्ष जयदीप दादा ननावरे किंवा आमची जी कोर टीम आहे संपूर्ण जी संघटना आहे त्यांचे नंबर शेअर करतोय. प्रत्येकाने त्यांच्याशी एकदा बोलून घ्या.
बळीराम डोळे सर सुद्धा आपल्या सोबत आहेत. असं नाही की बाबा सर सोबत नाहीत आपण आता कसं करणार. तुम्हाला सगळ्यांना त्यांचा इतिहास सुद्धा माहीतच आहे. ते आपल्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये आपल्या सोबत असतात, सगळ्या गोष्टी असतात. विषय राहिला क्रेडिटचा. प्रत्येकांना वाटते की करतंय क्रेडिट घेते. इथं क्रेडिट घ्यायचं नाही, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवायचे आपल्याला. क्रेडिट घ्यायचं असेल तर तुम्हाला सांगितलं ना, आपल्याला कुठेतरी एक पोस्टर लावून घोषणा देऊन त्याचे व्हिडिओ बनवायचे, सोशल मीडियावर व्हायरल करायचे, यातून काहीच मिळत नाही आणि याच्यातून साध्य बी काही होत नाही. फेमस होणे हा विषय इथं नाहीच आणि क्रेडिट तुम्ही घेऊच नका. निस्वार्थी काम करा, विद्यार्थ्यांच्या अडचणीसोबत एकमेकांनी शेअर करून त्या अडचणीवर कसं मात करता येईल याबद्दल आपल्याला चर्चा करून त्याच्यातून अडचणीचा सामना करून त्यावर मात करायची आहे. पण विषय राहिला की प्रत्येक जण म्हणते क्रेडिट घेण्यासाठी. आम्हाला क्रेडिट नको, आम्ही तुम्हाला म्हणणार सुद्धा नाही की आम्हाला हे द्या आम्हाला ते द्या. सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे कोण करतंय, कोण झगडतंय, कोण लढतंय. तर तुम्हाला एक विनंती करतो मी, तुम्ही आपले ग्रुप तयार करा, मला किती विद्यार्थी येणार आहेत या अगोदर पाहू द्या आणि त्यानंतरच आपला निर्णय होईल. मी असं म्हणणार नाही की दोन दिवसानंतर आंदोलन करणार आहे किंवा लगेच आता उद्या सकाळ झाली म्हणजे आंदोलनाला आपण सुरुवात करू. सगळ्या गोष्टी, काही गोष्टी तुम्हाला आता बी ओपन करू शकत नाही. आमची टीम पूर्णपणे अंडरग्राऊंड होऊन काम करत आहे. काय करायचं, कोर्टामध्ये जायचं का काय करायचं त्याच्या संदर्भामध्ये संपूर्ण आमचा बैठकीचा आढावा घेऊन आम्ही त्या संदर्भात पाठपुरावा करत आहोत. फक्त सगळीकडून लढाई, सगळीकडून असं ढणढण पेटलं पाहिजे तर त्यावर निर्णय लवकर होतो. तर तुम्ही काय करणार आहात आणि तुमचा निर्णय काय आहे हे आम्हाला कळू द्या. मी लाईव्ह घेतोय आता, विद्यार्थ्यांनी जवळपास चारशे विद्यार्थी लाईव्ह आहेत आणि प्रत्येक जण म्हणणार सर आमचा तुम्हाला फुल पाठिंबा आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला आंदोलन करायचे त्यावेळेस तुम्ही तिथं कोणीच येणार नाही. मला सांगा, चार किंवा आठ पोरांनी त्या आंदोलनाची त्या आंदोलनाचं गांभीर्य घेऊन सरकार आपल्या खरंच मागण्या मान्य करणार आहे का? आणि मुळात ॲग्रिकॉसच मुलं त्यामध्ये नसतील तर ही लढाई लढायची पुन्हा. आता प्रत्येक जण म्हणणार जर आंदोलन करून आमचा एकतर अभ्यास होणार नाही, परीक्षा तर आठ दिवसावर आलेली आहे, आम्ही त्या आंदोलनामध्ये सहभागी होणार नाही, मग आपण करायचं कसं? प्रत्येक जण तर म्हणतंय आंदोलन करणं, आंदोलन करणं एवढं सोपं नाही आणि हे सहजासहजी होणाऱ्या गोष्टी नाही. मी तुम्हाला परत परत विनंती करतोय, तुम्हीच ठरवा, आपण सर्वांनी चर्चा करून याच्यातून मार्ग काढायचा आहे. नसता काय होणार आहे याच्यातून? एकच गोष्ट स्पष्ट होते की फक्त ऑनलाईन पाठिंबा जाहीर केला जातो आणि या ऑनलाईन मध्ये काही पिल्ल सोडलेले आपल्या विरुद्ध पार्टीचे, ते म्हणणार माझ्याकडे शंभर विद्यार्थी, माझ्याकडे दोनशे विद्यार्थी, मुळामध्ये काहीच नाही. आणि आपण एका जोशमध्ये जातोय. आम्हाला माहित आहे आम्ही संघटनेमध्ये काम करतो याचा अर्थ आम्हाला आंदोलन करणे, त्याची परवानगी घेणे, रितसर रित्या कोणत्या गोष्टी, उद्या काय झालं तर आम्ही त्या गोष्टीची संपूर्ण जबाबदारी घेऊन उतरत असतो.
विद्यार्थ्यांना कोणती अडचण येऊ नये यासाठी संपूर्ण जबाबदारी आम्ही त्यामध्ये उतरत असतो. पण विद्यार्थी किती येतात हे बघणं फार गरजेचं आहे. त्यामुळे कमीत कमी एक हजार विद्यार्थी आपल्याला पुण्यामध्ये पाहिजेत. जर एक हजार विद्यार्थ्यांची येण्याची तयारी असेल तर आपण आंदोलन केलेलं बरं, नसता आपण काहीतरी वेगळ्या मार्गाने, मी म्हणलं ना, निवेदन देणे आणि आता भेटीगाठी, आपल्याकडे वेळ राहिला नाही. आणि आपण जर त्या गोष्टी करणार असेल तर पटकन त्यामधून बाहेर पडा, अभ्यास करा, पंचवीस ऑगस्ट रोजीची परीक्षा द्या आणि हा विषय इथं तात्पुरता थांबवलेला बरा राहील. पण जर तुम्हाला तुमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करायच्या असतील तर तुम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय गत्यंतर नाही किंवा तुम्हाला त्याशिवाय पर्याय सुद्धा नाही. मग तुम्ही ठरवायचे आता करायचे काय. जास्त वेळ घेत नाही, तुमच्या दोन मिनिटांमध्ये कमेंट घेतो आणि आपण इथे थांबूया. उद्या निर्णय आला तर ठीक, आपल्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन होत आहे, जागा वाढल्या नाही तर डायरेक्ट उच्च न्यायालयामध्ये केस जाऊ देऊ. हो, टीम काम करत आहे त्या संदर्भामध्ये सुद्धा थोडा वेळ द्या, पण सगळीकडून जर आपण लढाई लढली तर लढाई लढण्यास आणि त्या मागण्या मान्य होण्यास लवकरात लवकर, म्हणजे कमी वेळेमध्ये लवकर मान्य मागण्या मान्य होतील. सर प्लीज, आंदोलन चालू असताना एक टीम शिंदे फडणवीस साहेबांसोबत भेटा आणि एक टीम ती फाईल मध्ये करा, म्हणजे एक्झाम वर स्टे येईल, टाइम भेटेल. विद्यार्थ्यांना तुम्हाला म्हणलं ना, कोणत्याच विद्यार्थ्याचं जे सध्या जे राज्यसेवा करतात त्या विद्यार्थ्यांचं नुकसान व्हावं किंवा काय व्हावं हे आमचं कधीच ते मोठं नव्हता किंवा त्याबद्दल आम्ही कधी बोललो सुद्धा नाही. सगळ्या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करतोय, पण एकजूट दाखवणं फार गरजेचं आहे, सगळ्यांनी एकत्र येणं फार गरजेचं आहे. आम्ही असं कधीच म्हणत नाही की तुम्ही जागा समाविष्ट करून परीक्षा दोन महिने तीन महिने पुढे जाऊ द्या, आम्ही कधीच ते बोललोच नाही ते कधी. पण हे निगेटिव्ह लोक जे काही जे सोडलेत ना, हे संपूर्ण मेसेज व्हायरल करून सगळ्यांना सांगत आहेत की आता जर या दोनशे अठ्ठावन्न जागा समाविष्ट केल्या तर परीक्षा दोन महिने पुढे जाईल. आम्ही असं कधी म्हणलोच नाही. जेमतेम आम्हाला पंधरा ते वीस दिवसांचा अवधी द्या. माननीय रुपालीताई चाकणकर मॅडम यांनी जे काल ट्विट केलं, पंधरा सप्टेंबर पर्यंत सगळ्या गोष्टी होऊन पंधरा सप्टेंबर पर्यंतचा अवधी विद्यार्थ्यांना देऊन परीक्षा घ्या तुम्ही, म्हणजे जेमतेम पंधरा ते वीस दिवसांचा कालावधी. आम्ही तेच मागतोय. आम्ही कधी चुकीची मागणी कधी तुमच्या पुढे मांडली सुद्धा नाही. पण साहेब आणि महोदय, शासन, मायबाप सरकार कधी निर्णय घेणार का विद्यार्थ्यांना असंच झुलवत ठेवणार, हाच मोठा प्रश्न पडलेला आहे. तर तुमचा एक गट तयार करा, किती विद्यार्थी यासाठी तयार आहेत, किती विद्यार्थी, मी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतोय, कारण बोलणं वेगळं आणि प्रत्यक्षात करणं वेगळं. कारण आम्हाला माहित आहे आम्ही आंदोलन केलेत, आम्ही सगळ्या गोष्टी केल्या, प्रत्यक्षामध्ये तिथं ग्राउंड लेवलला येणं फार गरजेचं आहे. आज मी म्हणतोय, आपण जसं गावामध्ये गल्लीमध्ये एका बोळीमध्ये बोलतो ना, क्रिकेटची टीम आर्मी बोलवतो त्याला दहा पंधरा जणांना, दहा पंधरा जणांचं हे आंदोलन मुळीच नाही.
कमीत कमी एक हजार विद्यार्थी लागतील. जे आंदोलन दोन हजार तेवीस मध्ये झालं एमपीएससीचं, त्याच पद्धतीचं आंदोलन झालं तर आपल्या मागण्या दोन दिवसामध्ये मान्य होऊ शकतात आणि होणारच. आता तुम्ही ठरवायचे किती विद्यार्थी एकत्र येणार आहेत आणि आपण त्याबद्दल काय करायचे. दोन मिनिटात कमेंट घेतो, तुमचं म्हणणं मांडा. सर नाही होणार वाटतं, राज्यसेवेचा अभ्यास करावा लागेल सात दिवस. बघू आपण. सर सगळीकडे झालं लवकर होईल, पण बीड, राहुरी, संभाजीनगर जिथं तिथे ॲग्री स्टुडंट आहेत, स्टार्ट झालं आंदोलन तर ऑटोमॅटिक सगळे यायला. हा, अजून एक महत्वाची गोष्ट, आपले जे चार कृषी विद्यापीठ आहेत त्यातील जे सध्या अभ्यास करणारे विद्यार्थी असतील किंवा संपूर्ण महाराष्ट्रातील जे विद्यार्थी आहेत ॲग्रिकॉस, त्यांना पण मला एक विनंती करायची, बाबांनो आपण ॲग्रिकल्चरसाठी लढतोय आणि दोनशे अठ्ठावन्न जागा या ॲग्री एमपीएससीच्या आहेत. प्रत्येक वेळी आपल्याला आंदोलन करणे किंवा ही वेळ काय येते माहिती का, कारण आपल्याकडं कानाडोळा करते सरकार, आपल्या मागण्याकडे लक्ष देत नाही. तर ही गोष्ट काय होती, तर आपण त्या बाबतीमध्ये उठाव आंदोलन हे कधीच करत नाही. मग त्यासाठी आपल्याला करावं काय लागेल, तर एकच गोष्ट आहे त्यामध्ये, सध्या तुम्ही या गोष्टीचा जास्तीत जास्त पाठपुरावा करा, यावर तुम्हाला शंभर टक्के निर्णय होईल. इथून पुढे आपल्याला कोणत्याच गोष्टीची आंदोलन करण्याची किंवा इतर गोष्टीची गरज पडणार नाही, हे मी तुम्हाला आज ठामपणे सांगतो. पण तुमची एकजूट दाखवणं फार गरजेचं आहे, कारण ॲग्रिकॉसच मुळात मागे राहिला तर आपल्याला कोण पाठिंबा देणार आणि आपल्या समोर किंवा आपल्यासोबत कोण येणार हे बघणं फार गरजेचं आहे. त्यासाठी मी तुम्हाला परत परत विनंती करतोय, जे चार कृषी विद्यापीठातील मुलं आहेत, राहुरी असेल, अकोला असतील, परभणी असतील, संपूर्ण कृषी विद्यापीठातील जेवढे विद्यार्थी आहेत आणि विद्यार्थिनी आहेत, माझे ताई माझे भाऊ, त्यांनी जास्तीत जास्त जणांनी एकत्र येऊन उद्याच्या आंदोलनामध्ये सहभागी होणं फार गरजेचं आहे. एक लढा शेवटचा देऊ. आपल्या मायबापाला जे कष्ट करावे लागतात प्रत्येक वेळेस आपल्याला ते घरून पैसे पाठवतात, हे किती दिवस चालणार आहे मला तुम्ही सांगा. दोन हजार चोवीस ला जर आपल्या दोनशे अठ्ठावन्न जागा आल्या नाहीत तर दोन हजार पंचवीस ला तुम्ही विचारही करू नका या जागा परत येतील म्हणून. मग आता तुम्ही ठरवायचे नेमकं करायचे काय. लायब्ररीमध्ये बसूनच आपल्याला सपोर्ट करायचा आहे. आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही तुमच्या तुम्हाला पाठिंबा देणार आहोत. हे कितपत योग्य आहे हे तुम्ही ठरवा. शिक्षण सर ॲग्री कॉलेज स्टुडंट आणा उचलून उचलून आणून आंदोलन होत नाही किंवा कोणतीच गोष्ट होत नाही, हे तुम्हाला त्यासाठीच सांगतोय. किती विद्यार्थी तयार आहेत, आम्ही आमची पूर्ण तयारी झालेली आहे, आम्ही आमच्या तयारीशी आंदोलनामध्ये उतरलोय. पण मुळामध्ये शंभर पोरं घेऊन करणार काय तुम्ही मला हे सांगा. शंभर मुलांनी आंदोलन होणार आहे का? होणार नाही. जास्तीत जास्त विद्यार्थी एकत्र येणं गरजेचं आहे. तुम्ही तुमचा फक्त क्राऊड दाखवा, जास्तीत जास्त विद्यार्थी एकत्र या, सरकार कसं लक्ष देत नाही हे आम्ही बघू.
शिंदे साहेब सकारात्मक आहेत का सर? साहेब जवळपास तीन मीटिंग झाल्या आणि आजचं चौथं निवेदन होतं. साहेब सकारात्मकच आहेत. सरकार निरुत्साही आहे, ते आपल्याकडे लढ लक्ष देत नाही एवढे निवेदन देऊन सुद्धा. मग जर त्यांच्या मनात नसेल तर आपण किती जोर लावणार? सगळं काही शक्य आहे, पण आता तुम्ही एकत्र येणं फार गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला एकच करावं लागेल, सर्वांनी एकत्र या, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन आपण आंदोलन करू आणि शंभर टक्के यावर निर्णय होतो म्हणजे होतोच. सपोर्ट भेटेल राहुरीत घ्या सर. स्पेशल कुठेतरी एकाच ठिकाणी मी काय म्हणतोय, पुण्यामध्ये अभ्यास करणाऱ्या विद्यार्थी हे जास्त प्रमाणात आहेत. तुम्ही एकत्र या, आपण त्यावर नक्कीच विचार करू. मी तुम्हाला परत परत सांगतोय, आम्ही आणि आमची टीम संपूर्ण तयारी आमची झालेली आहे, पण तुमची तयारी आणि तुमचा पाठिंबा किती आहे ते आम्हाला दर्शवा तुम्ही. आपण उद्या म्हणलं उद्या सुद्धा आंदोलनाला तयार हो, आपण उद्याला बसू, विद्यार्थी येत नसतील तर त्याला काहीच फायदा नाही. बोलणं वेगळं आणि करणं वेगळं प्रत्यक्षामध्ये. जेवढे विद्यार्थी येतील तेवढ्या मागण्या लवकर मान्य होतील, ते तुम्ही ठरवा आणि तुम्ही ग्रुप तयार करून आम्हाला एवढं सांगा, आमचे एवढे विद्यार्थी तयार आहेत, आपण आंदोलनाला बसू. बळीराम गोळे आंदोलनाला येणार आहेत का? हो सर आपल्या सोबत आहेत आणि शंभर टक्के ते पण आपल्या सोबत येणार आहेत. सर आम्ही ॲग्रीवाले नसून काल पावसात उभे होतो, ॲग्रिकल्चरचे मुलं कुठे होते? हेच मुळामध्ये शोकांतिका आहे, हेच आहे ना. ॲग्रीच्या मुलांना नेमकं झालंय काय मला तेच कळत नाही. आणि हे काही एक दिवसाची गोष्ट नाही, उद्या विद्यापीठ भरती आहे, उद्या कृषी शिक्षक भरती आहे, प्रत्येक वेळेस तुमच्यावर अन्याय होणार हे परत परत तुम्हाला सांगण्याची गरज नाही. अपोजिशन काय करत आहे? फक्त ट्विट. अपोजिशन काय? जरांगे पाटील काय म्हणाले? भेट झाली नाही, भेट झाल्याच्या नंतर सांगू. सर आम्ही ॲग्रीवाले नसून काल पावसात कृषी शिक्षकचा तर काही होणार नाही असं झालं. कृषी सेवकच्या जागा माजी सैनिकच्या कन्वर्ट होण्या. टेलिग्राम ग्रुप मेंबर्स इन्क्रीज करा प्लीज. शिक्षण आयुक्तालय पुणे येथे केलं पाहिजे सर, कृषी शिक्षक भरतीसाठी प्रयत्न केले. शिक्षक भरतीचा लढा होणारच आहे दादांनो. सध्या ॲग्री एमपीएससी मी तुम्हाला परत परत विनंती करतोय, आपले जेवढे ॲग्रिकॉस आहेत बाबांनो एकत्र या, या विद्यार्थ्यांसाठी लढू आपण. आता काय परत तेच तेच तुम्हाला सांगण्यात अर्थ नाही, कारण इरिटेट झालेत मुलं फार आणि फार डिप्रेशन मध्ये मुलं गेलेली. मी तुम्हाला परत एक विनंती करतोय, आपल्या मागण्यांसाठी आपल्या न्याय हक्कासाठी आपल्याला जर लढणं होत नसेल तर आपण हे थांबलेलं बरं. उगं विनाकारण मी तुमच्या पुढे यायचं, काहीतरी बोंबलत बसायचं, त्याच्यातून होणार काय मला सांगा ना.
आणि मुळीच आम्हाला हे सबस्क्रायबर वाढवणं किंवा याच्यामध्ये बिलकुल इंटरेस्ट नाही. कुठंतरी वाटतंय विद्यार्थ्यावर अन्याय होते आणि तो आवाज कुठेतरी सरकारपर्यंत गेला पाहिजे, विद्यार्थ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, त्यासाठी या सगळ्या गोष्टींचा अट्टहास आहे. तर सगळी माहिती तुम्हाला खाली Santosh Lahane ऑफिशियल या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तुम्ही ते चॅनल join करा. जेवढे विद्यार्थी आहेत त्यांना चॅनलला सबस्क्राईब करा हे म्हणणं फार चुकीचं आहे, कारण तुम्हाला आताच म्हणलं की आम्हाला या गोष्टीची गरज नाही. तुम्हाला जर ऑथेंटिक माहिती पाहिजे असेल आंदोलनाची तर टेलिग्राम चॅनलवरती मिळेल. पण मला असं वाटतंय की विद्यार्थ्यांनी ग्रुप तयार करून आम्हाला सांगा एवढे विद्यार्थी तयार आहेत, आपण उद्याच्या उद्या त्यावर ऍक्शन घेऊन आंदोलनाला बसू. ठीक आहे, धन्यवाद, शुभरात्री, जय हिंद, जय महाराष्ट्र.